नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews. Mahaenews च्या ग्राउंड रिपोर्टमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण वेगवेगळ्या प्रभागांमध्ये जाऊन तिथल्या नागरिकांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय, उमेदवारांबद्दल त्यांचं काय मत आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर आज आपण आहोत भोसरी विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 7 मध्ये, म्हणजेच हा भोसरी गावठाणचा परिसर येतो. या परिसरामध्ये भोसरी गावठाणची विशेष खासियत म्हणजे ही आहे की हा सर्व परिसर अत्यंत म्हणजे ग्रामीण बाज जपलेला आणि त्याचबरोबर आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि मल्ल संस्कृती असलेली ही भोसरी आणि भोसरी गावठाण परिसर. या भागामध्ये आज फिरत असताना इथल्या महादेव मंदिरामध्ये आपण आता आहोत आणि इथे एक बंधू आहेत जे मला आपल्याशी या विषयाबद्दल चर्चा करतील. दादा नमस्कार.
नमस्कार.
मला पहिले हे सांगा की तुम्ही या भागामध्ये कधीपासून वास्तव्य करता आणि तुमचं नाव काय?
माझं नाव राहुल चव्हाण. मी इथला स्थायिकच आहे.
म्हणजे पहिल्यापासून तुम्ही पूर्व इथून इथेच राहिला.
हा, इथंच आहे, इथलेच आहे आम्ही.
मला एक सांगा, भोसरी आणि या सर्व परिसरामध्ये आता निवडणुकीचा माहोल आहे, सगळीकडे तुम्ही पाहताय, पण गावठाण परिसरामध्ये ज्या मूलभूत सुविधा नागरिकांना मिळायला हव्या, म्हणजे रस्ते असतील, पाणी असेल किंवा गटर, मीटर, वॉटर या ज्या समस्या असतात, मूलभूत प्रश्न, ते सोडवण्याचं मुख्य काम नगरसेवकांचं असतं.
बरोबर.
तर तुमच्या अडीअडचणीला या भागामध्ये कोण उभं राहतं किंवा कोण तुमच्या मदतीला येतं?
आता जे आता सध्या उभे आहेत बीजेपी कडून तेच नगरसेवक आहेत आमचे.
अच्छा.
हा, म्हणजे इथून मागे तर काय अडचणी आल्या नाही आम्हाला.
बर.
काही अडचणी आल्या फोन केला तरी लगेच आमचे काम होतात सगळे, मूलभूत गरजा असेल ते. आता उमेदवाराबद्दल बोलायचं म्हणलं तर नितीन दादा लांडगे, संतोष अण्णा लोंढे, सोनालीताई गव्हाणे आणि आता नवीन उमेदवार म्हणलं तर राणीमाई पठारे.
बरोबर. राणीताई पठारे, बरोबर.
पण त्यांना पण त्यांच्या घराला एक सामाजिक वारसा आहे.
हम्म.
त्यांचे मोठे दीर हे अंकुश पठारे हे शिक्षण मंडळात त्यांनी काम केलेले आहे, ते पण नगरसेवक होते.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि त्यांच्या माहेरकडचा पण वारसा आहेच त्यांना.
हा.
त्यांचं माहेर लांडगेंचंच, गजानन लांडगेंच्या कन्या त्या.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे त्यांना माहेरकडचा आणि सासरकडचा दोन्हीकडचा त्यांना सामाजिक उपक्रमाचा आहे, म्हणजे तो फायदा होणारच आहे आपल्याला.
समाजसेवेचा. बरोबर.
हा.
आणि यांच्या कामाबद्दल काय सांगाल? म्हणजे ठीक आहे, आता राणीमाई आत्ता पहिल्यांदा उभ्या राहिल्यात, पण सामाजिक सेवेचा त्यांना वारसा आहे. त्याचबरोबर ऍडव्होकेट नितीन लांडगे असतील जे स्टँडिंग कमिटी चेअरमनही राहिलेले आहेत, संतोष अण्णा लोंढे असतील जे स्टँडिंग कमिटी चेअरमन राहिलेले आहेत. इतर ह्या प्रभागाची आणखी एक असे की या प्रभागातून 2 स्थायी समिती अध्यक्ष पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला मिळाले आणि त्यातले संतोष अण्णा लोंढे जसं मी आता म्हणलं किंवा सोनालीताई गव्हाणे, त्याही उच्च शिक्षित आहेत, त्याही 5 वर्ष नगरसेविका म्हणून त्यांनी महापालिकेत काम केलेलं आहे.
बरोबर बरोबर. हा. बरोबर. बरोबर.
तर यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
कामाबद्दल सांगायचं आता बघा, आता आम्ही स्थानिक असल्यामुळे सगळे आपल्या जवळचेच आहेत.
बरोबर.
म्हणजे ह्या पक्षातले का विरोधी पक्षातले सगळे जवळचेच आहेत.
पक्ष हा काय मॅटर करत नाही.
हा, पक्ष हा काय मॅटर करत नाही. पण आता नितीन दादा संघ जर बोलायचं तर म्हणजे एक घरातला नातेवाईकाचे, घरातल्या सारखंच आहे. आणि त्यातल्या संतोष अण्णा पण तसाच आहे. म्हणजे अण्णाला कधी फोन लावला आणि काही काम सांगितलं तर तो हक्काने म्हणणार, अरे दादा फोन करायची काय गरज आहे, तू सांग ना काय काम आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे आपण जरी म्हणलं ना अण्णा एवढं एवढं काम करायचं नाही, झटकीपट काम होणार. आणि सोनाली ताईचं पण तसंच आहे.
बरोबर.
सोनाली ताईच कॉन्टॅक्ट त्यांना न करता दत्ता जरी फोन केला तर 2 मिनिटं दत्ता व्हायचा माणूस 10,000 असतो.
हम्म.
म्हणजे तिन्ही उमेदवार आमचे एकशे एक आहेत. परत राणीमाईचं जर म्हणसाल तर अशोक तात्याचे आणि आमचे संबंध चांगले आहेत.
अच्छा.
म्हणजे अशोक तात्याला काही काम सांगितलं तरी अशोक तात्याकडून किती काम होतं. म्हणजे
मला एक सांगा, तुम्ही इथले स्थानिक आहात, पण आपली भोसरी अशी आहे, ही सर्वांना सामावून घेणारी भोसरी म्हणलं जातं.
बरोबर.
इथे पूर्व बाहेरून परप्रांतातून बरेचसे नागरिक येऊन आपल्या कामाधंद्याच्या नोकरी व्यवसायानिमित्त स्थायिक झाले.
बरोबर.
तर त्या लोकांना म्हणजे जे भाडेकरू म्हणून आले, इथं भाड्याने राहतात किंवा आपापले घरं घेऊन जागा घेऊन राहतात, अशा नागरिकांच्या मूलभूत सोयी सुविधांसाठी या ज्यांचा तुम्ही उल्लेख केला त्या लोकप्रतिनिधींनी कशा पद्धतीने कामं केली आहेत भोसरी गावठाण परिसरात?
म्हणजे आता आमच्या माहितीनुसार तर असं आहे, कुणाचे काम असलं जरी आता समजा बाई आळीतलं काम आहे, आता या आळीतलं एक प्रतिनिधी असतो, मंडळाचा अध्यक्ष असून कोण असेल त्याच्या मार्फत सांगितलं आता दादा आपले आपले हे हे काम नाही आलं, ते काम नाही आलं, तर त्यांच्या मार्फत त्यांना फोन केला जातो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि सगळ्यात जमेची बाजू म्हणजे आपल्या भोसरी विधानसभेची जे आपले आमदार आहेत, दमदार आमदार महेशदादा लांडगे, त्यांच्या नावामुळे काम बरीचशी होतात आपले.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
म्हणजे त्यांच्याकडे जरी फोन गेला तरी बाकीचे नगरसेवक असू ते असू, काम होणार म्हणजे होणार.
हम्म.
म्हणजे जी दादानी जी हे ठरवलेत उमेदवार ते काय असे तसे नाहीत, काम करण्याचे ठरवले.
हो. बरोबर. काम करणारी लोक.
दादानी दादानी तिकीट देताना योग्य व्यक्तींना दिलेले आहे, त्यामुळे काम हे हमखास त्यांच्याकडून होतच आणि भविष्यात होतच राहणार आहे त्यांच्याकडून.
दादा, आम्ही आज सकाळपासून या भागामध्ये फिरतोय, आपल्या भोसरी गावठाण आणि परिसरामध्ये. आम्हाला बऱ्याच लोकांकडून हे सांगण्यात आलं की वेळोवेळी म्हणजे भारतीय जनता पार्टीचे जे कुठले गेले मागील वेळेसचे नगरसेवक होते त्यांना फोन केला की ते उपलब्ध होतात, कुठलंही काम असो ते करतात. पण एकूणच आता निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे लोक जे काय प्रचार करतायत किंवा कसं असतं राजकारण आहे, प्रचार अपप्रचार चालत असतो, पण काम करणारी लोक ही नागरिकांसाठी महत्वाची असतात असं नाही का वाटत?
बरोबर. काम करणेच लोक महत्वाचे असतात. आता राजकारण म्हणलं की थोडंफार एकमेकावर चिखलफेक होणारच आहे आणि ती तयारी उमेदवारांनी बी ठेवायची आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण ठेवायची.
बरोबर. बरोबर.
इलेक्शन हे 15 दिवसाचंच असतं, आपल्याला काम करणारच माणूस निवडून द्यायचा.
बरोबर. बरोबर.
हे इलेक्शन झाल्यानंतर परत आपण सगळ्यांनी एकत्र येऊन नीट राहिलं पाहिजे, वादविवाद नको, काय नको, पण जे उमेदवार आहे, जे काम करणारे त्या उमेदवारांना तुम्ही निवडून द्या.
अगदी बरोबर. हो.
कारण आपली काय जी काम आहे, मूलभूत गरजा आहे, आपल्या सामान्य नागरिकाच्या मूलभूत गरजा काय आहे? तुमचं कुठं रस्ते, पाणी, आरोग्य, तेच मूलभूत गरजा आहे.
रस्ते, पाणी, आरोग्य.
अहो, एखादा गरीबाला गरीब दवाखान्यात गेला आणि एखाद्या नगरसेवकाला फोन केला, आमचा एवढा एवढा बिल झाला, ते कमी झाला तरी तो खुश होतो.
खुश होतो, समाधानी राहतो.
हेच काम आहे.
बरोबर.
आता काय तुमचं काय कुठं नोकरीचे काम होणार नाही पालिकेत वगैरे, जागाच राहिलं नाही पहिल्या, लोकसंख्या एवढी वाढली.
अगदी बरोबर.
ज्या मूलभूत गरजा पूर्ण करतील तेच नगरसेवक तुम्ही निवडून द्या, तेच माझं सांगणं आहे.
दादा, 2017 साली निवडणूक झाली, त्यानंतर आता जवळपास 9 वर्ष कुठली निवडणूक झाली नाही स्थानिक स्वराज्य संस्थेची.
बरोबर. बरोबर.
आता ही निवडणूक लागली आहे. गेली 4 वर्ष शहरामध्ये नगरसेवकच नव्हते. लोकनियुक्त आपले जे प्रशासक होते, प्रशासक राजवटीत कामं होत होती.
बरोबर.
मग त्या 4 वर्षाच्या काळामध्ये सुद्धा हे नगरसेवक मंडळी लोकांच्या कामासाठी उपलब्ध होत होते.
आता ही एक सांगायची गोष्ट आहे, 4 वर्ष जरी ते नगरसेवक पदावर नसले तरी ते पालिकेत वावरले, त्यांनी कामं केलेली आहेत. एवढंच व्हायचं की बाबा त्यांना आज फोन केला, पहिलं नगरसेवक असताना जे 2 मिनिटात काम होतं त्याला 5 मिनिटं लागायची, पण कामं व्हायचे, कामं व्हायचे.
हा, काम ते करत होते, ही
शेवटी कसं असतं माहिती का, तुम्हाला पद नसेल तर थोडंफार उशीर होणारच आहे, पण कामं व्हायचे, आमकं व्हायचे.
ते होत.
म्हणजे आज नाही काम झालं तर उद्या होणारच, काम व्हायचे, कामं कुठं अडली नाही.
तुम्ही आत्ताच बोलताना आमदार महेशदादा लांडगे यांचा उल्लेख केला. त्यांचं निवासस्थान म्हणजे ते वास्तव्य करत असलेलं त्यांचं घर सुद्धा याच प्रभागामध्ये, तर त्यामुळे या प्रभागाला आणि आणखी महत्व प्राप्त होतं.
याच प्रभागात.
एकूणच त्यांचा इथल्या नागरिकांशी, इथल्या रहिवाशांशी कसा संपर्क आहे की आमदार म्हणून आता तिसरी टर्म त्यांच्या आमदारकीची आहे, त्यांच्या कामांबद्दल काय सांगाल किंवा त्यांच्या लोकांशी असलेल्या संबंधांबद्दल काय सांगाल?
आता दादाला आमदार म्हणलं तरी दादाला आवडत नाही. दादाला आपण आमदार म्हणलं तरी तो नीट असा रागात बघतो. अरे तो म्हणतो तू भावासारखा आहे, म्हणजे आमदारच हे वागणे. मी आजपर्यंत कोणता असा आमदार बघितला नाही. आणि या प्रभागाचं वैशिष्ट्य जर सांगायचं म्हणलं तुम्हाला, या प्रभागात कोण कोण आमदार झाले तुम्हाला सांगतो. ज्ञानेश्वर पांडुरंग लांडगे हे म्हणजे प्रथम महापौर, ते इथले आमदार याच वार्डात.
बरोबर, प्रथम आमदार.
नंतर विलास शेठ लांडे पाटील हे इथलेच आमदार.
बरोबर.
नंतर महेश दादा लांडगे हे इथले आमदार. परत स्टँडिंग चेअरमन पण नितीन शेठ असतील, परत संतोष अण्णा असतील, मला वाटतं मोहिनीताई लांडे पण स्टँडिंग चेअरमन गेले.
हो, महापौर
विलास, हा, म्हणजे चांगले चांगले पद भूषवलेली या वार्डातले, म्हणजे जे निवडून आलेत त्यांचं चांगलंच झालं, खरं सांगायचं म्हणजे.
इकडे तर भोसरी ग्रामस्थांची पुण्याई म्हणता येईल, कारण भोसरी सर आज सगळीकडे विकसित परिसर झालेला दिसतो.
बरोबर
विकसित म्हणजे एका अर्थाने मी असं म्हणतोय की टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या म्हणजे त्याला विकास जर म्हणत असेल तर तो विकास सर्वत्र झालाय. पण भोसरी गावठाणानं आपलं जे गाव पण टिकवून ठेवलं, गावकी भावकी टिकवून ठेवली आणि याच गावकी भावकीचा एक प्रत्यय या निवडणुकीत सुद्धा आपल्याला बघायला मिळाला की आपल्या शेजारच्या प्रभागामध्ये रवी लांडगे हे बिनविरोध झाले, त्याच्यासाठी गावकी भावकीची मोठी त्याच्यामध्ये जबाबदारी होती की स्वर्गीय अंकुशराव लांडगे यांच्या पुण्याईमुळे किंवा त्यांना एक स्मृती, त्यांच्या स्मृतींना एक मानवंदना म्हणून म्हणू आपण, तर दोन वेळा रवी लांडगे यांना बिनविरोध निवडून गावाने दिलं आणि त्यातूनही हा एक मेसेज देण्याचा प्रयत्न की गावकी भावकी आम्ही काही झालं, राजकारण काही झालं तरी गावकी भावकी एक आहे.
झालं ते, बरोबर. गाव पण टिकून ठेवलं, बरोबर. नाही, हे पाहिजेलच, गावकी भावकी एकच पाहिजे. आता पलीकडच्या प्रभागात सांगायचं म्हणलं तर रवी लांडगे सांगायचं म्हणलं तर त्यांचे चुलते अंकुश लांडगे. आता लांडगे आमचं मामा असल्यामुळे आम्हाला लांडग्यांबद्दल जास्त संपत्ती इकडे सांगायचं म्हणजे, पण काम केले अंकुश भाऊची बी कामं होतीच तशी, आणि त्यांच्या पाठोपाठ रवीचं काम चांगलं आहे, अंकुश भाऊंचा मुलगा असून राहुल त्याचं काम चांगलं आहे. बिनविरोध असं कोण पण होत नाही.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि गावकी भावकी जपलीच पाहिजे, कारण राजकारण हे तुमचं क्षणिक आहे.
क्षणिक आहे.
15 तारखेनंतर पर्यंत आपण आबा राष्ट्रवादी तिकडून जाणार, बीजेपीच्या इकडून येणार, आपण एकमेकाकडे बघणार, पण नंतर परत एकत्र आहेच ना. आपल्या घरांनी कोणतंही कार्य असलं तरी गावकी भावकीच उभी राहणार आहे. हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जे काय तुमचं राजकारण फार खालच्या स्तराला गेलं नाही पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. बाबा ज्याला जे वाटतं ते ते करणार आहे.
बरोबर.
फक्त तुम्ही पुन्हा प्रेशर आणून हे करा ते करा तसं करू नका. आणि हे जे आमचे 4 उमेदवार जे दिलेत, म्हणजे दादांनी जे उमेदवार दिलेत ते अगदी योग्यच आहे उमेदवार, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला.
निवडून येतील असं वाटतं.
हा? आता मी जर म्हणलं निवडून, आम्ही काम करतो निवडून येणारच आहेत ते, ते तर आहेच म्हणायला, पण तरी सगळ्याच यांना माझ्याकडून शुभेच्छा.
<laughs> धन्यवाद.